daaru पितात, पण daaru पित असताना त्यांना याचा विसर पडलेला असतो. अरे daaru तुम्ही पित नाही बरं पुरुष मंडळी, daaru तुमची इस्टेट पिते, daaru तुमची इज्जत पिते, daaru तुमच्या लेकरा बाळांचं शिक्षण पिते. आणि आपले लेकरं मोठाले झाल्यानंतर जर एखादा पिता पिताच असेल तर तो त्या लेकरांचा पिता नाही, तर त्या लेकरांना चावणारा तो साप आहे. आणि म्हणून माणसानं कधी व्यसनाच्या आहारी जाऊ नये, व्यसन माणसानं कधी करू नये. बरं तसं कधी तुम्ही हिप्परगा माळमध्ये ऐकलं का हो, आमका अमक्याची सून अतिशय पिलीने एखाद्या गटारीच्या कडेला पडली, ऐकलं का पुरुष मंडळी? तुम्ही झोपले तर नाही ना? बोला ना, मग ऐकलं का असं कधी? असं कधी होत नाही, कारण मान मर्यादा संस्कृती संस्कार आम्ही जोपासले. आणि लोक म्हणतात ताई काय करावं, व्यसन जडलं आता सुटत नाही. बरं तसं म्हणावं कधी कधी लोकांना आपण एखाद्याला म्हणलं बाबा करू नका, daaru पिऊ नका, योग्य नाही होते, काय म्हणतात माहिती का, नाही ते रात्री जागावं लागतं. आता जागावं लागतं आणि काम करावं लागतं. बरं आम्ही काय बिना कामाचे आहेत का? आमच्या महिला मंडळ तुमच्यापेक्षा जास्त काम ह्या डिपार्टमेंटला आहे. किती सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही कामावून आलात, थकलात, आराम कराल, पण तुमचे किती जरी मायमाऊली थकून आली तर तुमच्या भोजनाची व्यवस्था हिला करावीच लागते. तुमच्यापेक्षा जास्त सहनशील खरं तर माझी ही नारी शक्ती आहे. आणि म्हणून पुरुष मंडळी व्यसनाच्या आहारी जाऊ नका. सवय जडली तर ती त्या ठिकाणी मोडणं कठीण आहे, म्हणून वाईट मार्गाने कधी तुम्ही जाऊ नका. आज तुम्ही व्यसन करता, तुमच्या मार्गाने तुम्ही आनंदी आहात. आणि daaru ही विचाराला नेहमी शून्य करून टाकत असते बरं. जसं एखादं भुलीचं इंजेक्शन आपण देतो ना, ती भुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर त्या जागी आपण कापलं मारलं तर तिथं वेदना होत नाही. तसं एखादा व्यक्ती daaru पिला ना, ती त्याच्या विचाराला शून्य करून टाकते, त्याला विसर पडून जातो ना. आजकाल आपण बलात्काराच्या जेवढ्या जेवढ्या घटना ऐकत असेल तेवढ्या तेवढ्या घटना ज्या घडल्या ते सगळे व्यसन करूनच घडल्या बरं. बिना व्यसनाची कुणाची अशी वाईट कृत्य करण्याची डेअरिंग सुद्धा होत नाही. आणि एखादे प्रकार घडत असताना एखादी मुलगी जर म्हणली अरे तुला आई बहीण नाही का, त्याची जागृती त्याला येईल, पण व्यसन त्याला तिथं जागृत होऊ देत नाही. आणि म्हणून या व्यसनापासून आपण खरं तर दूर राहिलं पाहिजे बरं. आणि व्यसन एवढं वाईट आहे ना. बार्शी तालुक्यामध्ये एकदा माझं kirtan होतं आणि kirtan संपल्यानंतर रात्री साडे दहा साडे अकराला kirtan संपलं, साडेबारा वाजेपर्यंत आम्ही भजन केलं. त्यांनी सांगितलं होतं आरतीताई युट्यूबला ऐकतो आम्ही तुमचे भजन, आमच्या घरी तुम्ही गावात भजन करावं अशी इच्छा आहे. साडेबाराला भजन करून आम्ही उठलो की निघालो की ते लोक म्हणले ताई रात्रीच्या वेळेला तुम्हाला हॉटेल काय उघडं सापडणार नाही, तुम्ही इथं आता चहा घेऊन जा. मग आम्ही चहासाठी थांबलो, पण चहा घेऊन निघालो, रात्रीचा एक वाजला बरं.
सत्यता सांगते तुम्हाला, खोटं नाही सांगत. त्यावेळेला मिलिटरीमधले बंधू सुट्टीला होते आणि सुट्टीला असला की तो नेहमी माझ्याबरोबर कीर्तनाला येत असतो. तो होता माझ्याबरोबर. आम्ही गाडीत बसून निघालो. गावाच्या काहीतरी अंतरावरती गाडी गेल्यानंतर एक रात्रीच्या वेळेला एक सहावीची मुलगी रात्रीच्या एक वाजता गाडीला आडवी आली आणि भाऊ म्हटला, ताई कोणीतरी आहे बाबा गाडीच्या पुढं. मग त्यानं गाडी थांबवली. ती मुलगी बाजूला आली आणि मला म्हणायला लागली, रडत होती बरं ती, आणि रडता रडता मला म्हणे, आरती ताई गाडीत आहे का दादा? म्हणे. भाऊ म्हटलं हो आहे ना. मी म्हटलं काय ग दीदी? ती मुलगी मला म्हणली, आरती ताई माझे बाबांना फार दारू पितात. मी म्हटलं कुठे आहेत तुझे बाबा? तू इथं कुणाजवळ राहती? ती म्हणली हे जे घर आहे ना समोरचं, तिथं माझे आजी बाबा राहतात आणि माझे बाबा आहे ना, म्हणजे माझे वडील, ते फार दारू पितात ना, तर आई आणि बाबा तिकडे शेतात राहतात. म्हटले इथं दारू पिले का फार धिंगाणा घालतात, माझ्या आईला आजीला मारतात, त्रास देतात. आणि आजी बाबांना फार परमार्थिक होते, फार कष्टातून प्रपंच उभा केला म्हणे आमच्या आजी बाबांना, पण आमचे बाबांना फार दारू पितात माझे वडील. तुम्ही येता का म्हणे आरतीताई माझ्या बाबांना समजून सांगायला? म्हटलं बाई आता आहे का ते इथं? म्हणे ताई आता नाही येते. म्हणलं त्यांचा नंबर? म्हणे त्यांच्याकडे फोन पण नाही ताई, रात्रंदिवस पिलेलेच राहतात म्हटले ते. म्हटलं मग त्या बाबांना कसं समजून सांगू बरं? म्हणे ताई बाबा दारू पितात ना, मला फार असं वाटतं मी शिकावं आणि फार मोठं व्हावं, पण माझ्या बाबाचं एवढं व्यसन आहे ना की मला नाही वाटत हो ताई मी शिकू शकेल आणि मी फार मोठी होऊ शकेल, माझं स्वप्न मात्र अपूर्ण राहील. पण माझ्या बाबाला कसं समजत नसेल की ही दारू किती वाईट आहे, या वा दारूनं किती आपल्या परिवाराचा नाश होतोय, या परिवाराला काही समजत नाही. म्हणे माझ्या बाबाला फार दारू पित राहतात रात्रंदिवस. मला त्या मुलीचं ऐकल्यानंतर एवढं वाईट वाटलं ना. पण खरंच दारू एवढी वाईट असताना सुद्धा लोक का बरं तिला पिऊन आपला प्रपंच बर्बाद करत असेल. एका गीतकाराने एवढं सुंदर गीत लिहिलं ना, त्या गीतातून अतिशय सुंदर भाव प्रगट केला. माझं एवढं गीत खरंच घरी घेऊन जा, एवढं गोड आहे. सोडून दे दारूची वाईट चाल, सोडून दे दारूची वाईट चाल, काल होता माला माल, काल होता माला माल, आज झाला तू कंगाल. करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल, करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल,
करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल, करू नको संसाराचे हाल.
सोडून दे दारूची वाईट चाल, अरे सोडून दे दारूची वाईट चाल, काल होता माला माल, काल होता मालामाल, आज झाला तू कंगाल. करू संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल,
हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल.
लाखेची भेला तुझी ही गोडी, व्यसन चढला घेता थोडी थोडी, संसाराची झाली ना साडी, बायको नावाने बूट मोडी, नाही कसली चिंता नको बाबा बेताल. काल होता मालामाल, आज झाला तू कंगाल. करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको
संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल.
दंडत होता हत्तीवाणी, पिऊन झाला बोंबलावाणी, सुटला ही वास दारू पिऊनी, असाही नटला दारू पिऊन पिऊन आता गेले तुझे काल. करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल,
तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल.
सोडून दे दारूची वाईट चाल, सोडून दे दारूची वाईट चाल, काल होता मालामाल, काल होता मालामाल, आज झाला तो कंगाल. करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल,
तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू
संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल. अतिशय सुंदर भाव प्रगट करणार हे गीत आहे बरं. आणि म्हणून खरंच व्यसनासाठी ज्यांना आपल्या घराला कधी सुख मिळू दिलं नाही, या दारूपायी ज्यानं कधी आपल्या प्रपंचाच्या सुखाचाही विचार केला नाही, त्यानं खरंच हे गीत घेऊन जा बरं घरी. अरे सोडून दे दारूची वाईट चाल, सोडून दे दारूची वाईट चाल, काल होता मालामाल, आज झाला तू कंगाल. करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल. लागे जिभेला तुझ्याही गोडी, व्यसन जडलं घेता थोडी थोडी, संसाराची झाली ना साडी, बायको नावाने बोट मोडी, नाही कसली चिंता नको वागू सवेताल. काल होता मालामाल, आज झाला तू कंगाल. करू नको संसाराचे हाल, तुझ्या संसाराचे हाल करू नको संसाराचे हाल. आणि खर तर दुर्दैव असतं बरं त्या माय माऊलीचं की जिला खरंच पिणारा नवरा भेटतो बरं तिच्या नशिबात. आई वडील बघत असताना फार चांगलं बघून देतात आणि आई बापाला एकच अपेक्षा असते, निर्व्यसनी मुलगा माझ्या दिदीला तायडीला भेटला पाहिजे. पण तिचं काहीतरी पूर्वजन्मीचं प्रारब्ध, काहीतरी तिचं दुःख दुर्दैवच म्हणावं की तिला पिणारा मालक भेटतो बरं. परंतु पिऊन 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 महाराज अक्षरशः आतडे कातडे खराब होऊन जातात, लिव्हर खराब होऊन जातो, पण तरी सुद्धा तो त्या व्यसनापासून दूर होत नाही. पण ज्या वेळेला सोन्यासारखे लेकरं त्या लेकरांकडे बघावं तर तिला असं वाटत असतं, मला माहिती माझं मालकाचं अगदी कमी आयुष्य आहे या दारूपायी, कधी जाईल आता सांगता येत नाही. पण ती देवाला नेहमी एकच प्रार्थना करत असते बरं, सौभाग्याचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसन मुक्त होऊ दे, माझ्या माहेरी ग श्रीमंतीचा थाट, दारुणया केली माझ्या प्रपंचाची वाट.
सासर माहेर कुठच जुळना, दिलं मला इथं कसं माझं मला कळना. माझ्या माहेरी ग वाटे मला भूषण, दारुड्या घरी दिलं मला देऊ कोणा दूषण. ती परमेश्वराला विनंतीच करत असते, देवा सौभाग्याचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे. पण या व्यसनापासून.